बाबी मार्च महिन्यामध्ये सुद्धा या मुलावर जे आहे सगळ्या दाखल केली होती माझ्या जर असताना सुद्धा त्याला जमा दिली पूर्ण त्याचा असा प्रकार घडला नाही नाही आमच्या प्रयत्न आता जे महा प्रत्येक ठिकाणी जे पाहायला आपल्याला भेटत आहे की एक मुलीला खूप अत्याचार करून पीसेसमध्ये कापून नाल्यात पाण्यात वाहण्यात आलं आणि मग त्याच्यावर चौकशी लावतात मग त्याला पकडण्यात अटक करण्याचे आदेश देतात ते प्रकरण तिथे झाल्यानंतर आज अमरावतीमध्ये दिवसात कॉलेजमध्ये जात असताना येत असताना वापस त्या पुलाखाली रोडवर एवढी हिंमत मुलांना आज याच्यासाठीच जाय की जे कायदाची डिमांड आम्ही आमच्यासारखे जे पार्लमेंटेरियन होते ते मागे आम्ही बसून जे नियम बनवला ते लवकरात लवकर इम्प्लिमेंट झाला पाहिजे आणि ज्यामुळे आमच्या मुलींना फिरताना काम करताना जे फ्रीडमची अपेक्षित आहे कारण की जर कडक नियम कायदे आले तर मुलांना कुठे ना कुठे भीती राहील की बाई आम्ही जर असा प्रकार काही केला तर आम्हाला आयुष्यभर जेलामध्ये सडावा लाग लागणार आहे आम्हाला फाशीपर्यंत या गुन्ह्याची सजा भेटल पण पोस्को लागल्यानंतर सुद्धा तीनशे शहत्तर दाखल केल्यानंतर सुद्धा आम्हाला इझी जे बेल होत आहे ते फक्त आम्हाला वाटते कुठे ना कुठे ते थांबलं पाहिजे आणि जे कायदा आम्ही पारित केला जे कायद्याची डिमांड केल्या किती वर्षापासून आम्ही सगळे महिला कोणता पक्ष असो कोणतेही असो पण एक फर्स्ट महिला म्हणून आम्ही जे डिमांड करत आहे की आमची मुली कोणाची मुली आहे जर रोडवर चालत असताना खुलेआम कोणी चाकू मारून चाललं जात आहे तर त्याच्यासाठी नियम कायदा तर कडक पाहिजेच आणि आम्ही पहिलेही डिमांड केली आणि आम्ही आता सुद्धा आमची सरकारना विनंती करताय की अशा पद्धतीचा कायदा आणू इमिजिएट तो इम्प्लिमेंट झाला पाहिजे की सारखा जो गुन्हा दाखल होताय सतरा वर्षाची मुलगी आणि बावीस वर्षाचा मुलगा जर तिच्यावर कंटिन्यू अत्याचार करण्याचा प्रयत्न करते त्याच्या मागेला त्याला कारवाई झाली पाहिजे आणि फाशीपर्यंत पोहोचवलंच पाहिजे कारण एक व्यक्ती एक दुसऱ्या ठिकाणी तुकडे करून पीसेस करून अत्याचार करून त्याला पाणी टाकून देते त्याच्यावरही पकडण्याचे आदेश निघते मग पकडल्या जाते मग चालता। केस चालतात त्याला बिना केसनी चालण्यानी इमिजिएट जेव्हा प्रूफ आहे रिकॉर्डेड आहे व्हिडिओज आहे ते इमिजिएट फाशी का नाही देत आहे मी आमचे सरकारला आमची सरकार सत्ता आहे आणि सत्ता कोणाची असो आम्ही पहिले महिला आहे महिला हा सुरक्षित झाली पाहिजे मग मुली असो गरिबांची असो श्रीमंताची असो जिथे फिमेल हा शब्द आला तिला सिक्युरिटी भेटली पाहिजे आणि महाराष्ट्र एक असं एकमे राज्य आहे जिथे महिलांना फिरत असताना कधीच भीती वाटली नव्हती आणि आम्ही नेहमी नेहमी प्रयत्न करत आहे की ही जी आम्ही जी डिमांड करत आहे जे कायदा आणला पाहिजे तर लवकरात लवकर ते इम्प्लिमेंट झाला पाहिजे कारण त्या कारणाने त्यांना फाशी सह झाली पाहिजे असे लोकांना फिरताना आणि बाहेर फिरताना आमचे जीव जो, जोडा जळते तो कोणाची जोडू शकत नाही